नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही News बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. लोकसभा निवडणुकीत यश मिळाल्याने मुंबईत उद्धव ठाकरे यांची पत्रपरिषद. धुळ्यातील वाहतूक कोंडी ठरते वाहनधारकांसाठी बेताची. धुळ्यात शिवसेना ठाकरे गटाकडून एकच जल्लोष. धुळ्यात मोची चर्मकार समाज विद्यार्थी पालक संमेलन व शिक्षण संस्कार परिसंवादाचे आयोजन. आणि भारतीय वायुदलाच्या विमानाचा भीषण अपघात. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. पावसाळा तोंडावर आला आहे. जून महिन्यात मान्सूनच्या सुरुवातीचा पाऊस असतो. या काळात मोठ्या प्रमाणात वादळी वाऱ्यासह विजांचा कडकडाट पाहायला मिळतो. अशात विजा पडण्याच्या घटनाही घडू शकतात. यातून मोठ्या प्रमाणात जीवितहानी आणि वित्तहानी मोठ्या प्रमाणावर होते. या पार्श्वभूमीवर नागरिकांना खबरदारी घेण्याचं आवाहन तालुका प्रशासन व आपत्ती व्यवस्थापन कक्षाकडून करण्यात आलं आहे. अख्ख्या महाराष्ट्राचे लक्ष लागून असलेल्या लोकसभा निवडणुकीत शिवसेना ठाकरे गटाच्या काही उमेदवारांनी विजयाचा डोंगर पार केल्याने उद्धव ठाकरे यांनी मुंबईत पत्रकार परिषद घेऊन मतदारांचे आभार मानले आहेत. आयोजित या पत्रपरिषदेला खासदार संजय राऊत, नवनिर्वाचित खासदार अनिल देसाई, आदित्य ठाकरे, सुषमा अंधारे आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी उद्धव ठाकरे म्हणाले की दक्षिण मुंबईतील लोकसभा निवडणुकीत फारच अटीतटीचा सामना पाहायला मिळाला. या ठाकरे गटाचे उमेदवार अमोल कीर्तीकर यांचा पराभव करून रवींद्र वायकर यांनी 48 मतांनी विजय मिळवला आणि वायकर यांचा विजय हा ठाकरे गटासाठी गौरवास्पद ठरलाय. तसेच ज्या ठिकाणी जिंकून येण्याच्या जागा आमच्या हातातून गेल्या तरी हरकत नाही, त्यासाठी आम्ही नवी उभारी घेऊ, असेही उद्धव ठाकरे यांनी यावेळी बोलून दाखवले. योगेश साबळे, विरार प्रतिनिधी.
उशिरा सुरू झाली, तिचे निकाल अजून पूर्ण बाहेर यायचे आहेत. आणखीनही काही ठिकाणी छोटे जे घटक पक्ष आहेत त्यांना संपर्क सुरू आहे. एकूणच काय की ह्या जुलूम जबरदस्तीला सगळे जे कंटाळलेले आणि चिडलेले पक्ष आहेत, अपक्ष आहेत, हे इंडिया आघाडीमध्ये एकवटतील आणि हे पुन्हा एकदा जुलूम जबरदस्तीचं सरकार येऊ देणार नाही याची खात्री घेतील.
नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू हे तुमच्या येऊ शकतात का? काही बोलणी सुरू आहेत का?
त्यांच्याबद्दल त्यांच्याशी Congress कडनं म्हणा, इतरांकडनं म्हणा बोलणी सुरू आहे. परत एकदा सांगतो की चंद्राबाबू नायडूंना सुद्धा भाजप सरकारने काही कमी त्रास दिला नव्हता, नितीशना सुद्धा काही कमी त्रास दिला नाही, तर पुन्हा त्रास हवा का हा एक प्रश्न आहे. आणि मला खात्री आहे की एकदा हे गेलेलं सरकार उंबरठ्यावरती आहे, ते उंबरठ्यावरनं बाहेर काढण्यासाठी सगळे जे यांच्या जुलूम जबरदस्तीला चिडलेले आणि कंटाळलेले लोक आहेत ते इंडिया आघाडीत येतील.
म्हणजे अयोध्या
उद्धव जी, आप प्लीज लाइव है,
एक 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 पूरा करता हूँ, पूरा देता हूँ आपको उत्तर देता हूँ.
उद्धवजी, उद्धवजी,
नाही, एकूणच ती जी वृत्ती आहे, आम्ही कोणत्याही व्यक्तीच्या विरोधात नाही, मी पहिल्या दिवसापासून सांगतोय, आम्ही वृत्तीच्या विरोधात आहोत. वृत्तीच्या विरोधात म्हटल्यानंतर हुकुमशाहीची वृत्ती ही वृत्ती या देशामध्ये चालू द्यायची नाही हे आम्ही सगळ्यांनी ठरवलेलं आहे, सगळ्या नेते ठरवलेलं आहे. MV Maharashtra का रिझल्ट तो अच्छा ही है, लेकिन मुझे और
जेव्हा फेर मोजणी करण्यात आली, अमोल कीर्तीकर यांचा पराभव झाला.
47 मतांनी
46.
अमोल कीर्तीकरांचा अजून पराभव जाहीर झालेला नाही, कारण तिकडे नक्की गडबड आहे. आम्ही विचार करतोय कदाचित ती निवडणूकच आम्ही चॅलेंज देऊ निवडणुकीला, कारण एकूणच गडबड घोटाळा दिसतोय तिकडे. पहिल्यांदा EVMमध्ये काय मतमोजणी झाली, मग पोस्टरमध्ये काय, तर आम्ही अजून तिकडे तो विषय सुरू आहे, पण बहुतेक आम्ही ती निवडणूक चॅलेंज करू.
उद्धव ठाकरे समाधानी आहेत का ज्या प्रकारे महाराष्ट्रात जागा महाविकास आघाडी
नाही, मला तर 48च्या 48 पाहिजे होत्या, मला तर 48च्या 48 पाहिजे होत्या.
काही ठिकाणी ठाणे असेल किंवा कोकण असेल,
ठाणे आणि कोकण, मला नाही वाटत कोकण हा शिवसेनेपासून माझ्यापासून कोणी तोडू शकतो, त्याच्यामुळे कोकणचा पराभव हा अनाकलनीय आहे आणि नक्कीच क्लेशकारक आहे. पण कोकणी माणूस असा कधी दगा देऊ शकत नाही. मला नाही वाटत तिकडे लोकांनी शिवसेनेच्या विरोधात मतदान, काहीतरी असू शकेल गडबड, बघायला लागेल.
अयोध्या में
वहाँ गए थे, राम मंदिर का बड़ा
प्रधानमंत्री जी जहां जहां गए,
उमेदवारासाठी काम केलं नाही असं दिसतंय. विशाल पाटील यांचा विजय झालेला आहे, तर सांगलीच्या बाबतीत तुमचं काय मत आहे?
सांगलीच्या बाबतीमध्ये उघड उघड दिसतंय आघाडीचा धर्म पाळला गेला की नाही पाळला गेला बघतोय, आणि त्यानुसार आमची पुढची पावले ठरतील.
महाविकास आघाडी स्वागत केलं जाईल विशाल पाटील जर
नाही, बघू ना आता काय होते त्याच्यावरती.
उद्धव जी, पिछले 2.5 वर्षों में जब से आपकी पार्टी तोड़ी गई या नाम छीना गया, पार्टी का चुनाव चिन्ह
नहीं, सारी सारी बातें उन्होंने छीनी थी और क्या बाकी रखा था?
नहीं, लेकिन एक सवाल ये है कि क्या अब मशाल के साथ ही आगे की राह ये करना है?
देखो, मशाल ने आग तो लगा दी है, मशाल ने आग तो लगा दी है. और 19 में जितनी सिटी अब तो कहते हैं कि परमात्मा ने भेजा है.
उद्धवजी, तुमची जशी तुमची व तुमच्या नेते अन्य नेत्यांशी बोलणी सुरू आहेत, तेही प्रयत्न करतायत सत्ता स्थापनेसाठी.
असतील, जरूर करावी त्यांनी, जरूर करावी त्यांनी. पण माझा प्रश्न हाच आहे की पुन्हा बोलणी कशासाठी करताय, पुन्हा छळायला? म्हणजे आम्ही सुद्धा त्यांच्यासोबत होतो, तरीसुद्धा त्यांनी आमच्या लोकांच्या मागे ED, income tax, CBI आमच्याकडनं गद्दार फोडून घेतले, त्यांना उमेदवारी दिली, त्यांच्या प्रचारासाठी मोदी स्वतः आले. आता पुन्हा तोच सगळा प्रकार, त्याचाच तोच अनुभव चंद्रबाबू पुन्हा घेतील असं तुम्हाला म्हणायचं का? ज्यांच्या ज्यांच्यावरती धाडी टाकल्या, ज्यांच्या ज्यांच्यावरती दंडलशाही वापरली, त्यांनी यंत्रणांचा दुरुपयोग केला, तो दुरुपयोग पुन्हा होण्यासाठी मोदींना पाठिंबा देणार का चंद्रबाबू?
धन्यवाद वगैरे त्यांनी व्यक्त केले.
आता जर का सामान्य माणूस असतंय मोदीजी, तर आपण असं म्हटलं असतं की देव त्यांचं भलं करू, पण ते स्वतः देव म्हटलं तर कोण त्यांचं भलं करू मला काय बोलता येत नाही. चला.
एक माहिती समोर आली, नितीश कुमार यांनी सम्राट चौधरी म्हणजे की भाजपचे जे आहेत.
Dhule शहरातील विविध चौकांमध्ये वाहतुकीची कोंडी नित्याचीच झाली आहे. याकडे मनपा प्रशासनासह वाहतूक नियंत्रण शाखेचे देखील दुर्लक्ष दिसून येते. वाहतुकीची कोंडी कित्येकदा निष्पाप वाहनधारकांवर बेताची ठरली आहे. त्यामुळे वाहतूक नियंत्रण विभाग आणखी कुठल्या मोठ्या घटनेची वाट बघतंय असा प्रश्न सध्या धुळेकर उपस्थित करतायत. शहराचा वाढता विस्तार लक्षात घेता दळणवळणाच्या सुविधा हव्या त्या प्रमाणात उपलब्ध नाहीयेत. तसेच दुचाकींसह रिक्षा व वाहनांची संख्या वाढल्याने शहरातील सर्वच चौकांमध्ये वाहतुकीची कोंडी होताना दिसून येते. यासाठी महापालिकेसह शहर वाहतूक शाखेने उपाययोजना करणे गरजेचे आहे. परंतु महापालिकेसह शहर वाहतूक शाखा देखील याकडे दुर्लक्ष करते. शहरातील पारोळा रोड, महापालिका चौक, झाशी राणी चौक, कमलाबाई हायस्कूल चौक, संतोषी माता चौक, पाचकंदील नगरपट्टी, गांधी पुतळा, सुभाष पुतळा, फुलवाला चौक, जय हिंद महाविद्यालय, नेहरू चौक, दत्त मंदिर, साक्री रोड, फाशी पूल, बारापत्थर, अकबर चौक, रेल्वे स्टेशन या ठिकाणी नेहमीच वाहनांची वर्दळ असते. काही वेळा वाहतूक शाखेचे कर्मचारी वाहनांची वाहतूक सुरळीत करण्यासाठी प्रयत्न करीत असतात, परंतु ही बाब नित्याचीच झाल्याने त्यांनीही या परिस्थितीकडे दुर्लक्ष केल्याचं दिसून येत आहे. राज्य सामायिक प्रवेश CET प्रक्रियेअंतर्गत विद्यार्थ्यांचे शैक्षणिक प्रवेश प्रक्रियेच्या माध्यमातून आरक्षित जागेवर प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या अनुसूचित जाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग व विशेष मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांना जातवैधता प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक असल्याचं आवाहन करण्यात आलं आहे. Dhule लोकसभा निवडणूक अगदी चुरशीची झाली. माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांचा Congress च्या अधिकृत उमेदवार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी पराभव केलाय. एका महिलेने एवढी मोठी विजयाची घोडदौड केली, ती महाविकास आघाडीसाठी गौरवास्पद ठरली आहे, असे प्रतिपादन ठाकरे गटाचे शिवसेना महानगर प्रमुख सुशील महाजन यांनी केले. गेल्या 15 वर्षापासून Congress ची खासदारची सीट भाजपकडून एका बाईने ओढून आणली आहे. Dhule लोकसभेत एका डॉक्टर बाईने इतिहास तथा खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांनी रचला आहे. सोबतीला उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची मशालचे मावळे व राष्ट्रवादीचे शरद पवार तुतारी यांच्या मदतीने डॉक्टर सुभाष भामरे यांचा अटीतटीच्या लढतीत पराभव झाला आहे. अपेक्षितपणे डॉक्टर शोभाताई बच्छाव यांचा विजय झाला. Dhule लोकसभा मतदारसंघामध्ये मालेगाव सटाणा आहे. निर्णयांक मतदार असले तरीही या चुरशीच्या निवडणुकीत ग्रामीणचे आमदार कुणाल बाबा पाटील यांची रणनीती यशस्वी ठरली आहे. एका डॉक्टर शोभाबाईने डॉक्टर सुभाष बाबा भामरे यांचा पराभव केला. शिवसैनिकांनी मोठ्या उत्साहात गुलाल उडवून मोठा उत्सव साजरा केला आहे. यावेळी उबाठाच्या शिवसैनिकांनी Congress तसेच राष्ट्रवादी Congress, शरद पवार गट यांच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात Dhule शहरातील मध्यवर्ती ठिकाणी झाशीच्या राणी पुतळ्याजवळ आणि नवीन महापालिका येथे मोठ्या उत्साहात फटाके फोडून हा उत्सव साजरा केला आहे.
महाराष्ट्रामधील जनतेने छत्रपती शिवाजी महाराजांची निष्ठा आणि एक कायम ठेवून महाविकास आघाडीचा मोठा कौल दिलेला आहे. महाराष्ट्रामध्ये 11 सीट हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आलेले आहेत आणि त्याचप्रमाणे Dhule शहरामध्ये, Dhule लोकसभेमध्ये शोभाताई बच्छाव यांचा मोठा विजय झालेला आहे. पहिल्या मोजणीमध्ये 4800 मतांनी भामरे सरांना विजय करण्यात आले होते, पण नंतर परत कलेक्टर यांच्याकडे नवीन मोजणीची <clears throat> विनंती करण्यात आली. त्यानुसार 11,000 मतांनी शोभाताई बच्छाव यांचा मोठा विजय घोषित करण्यात आलेला आहे. त्यामुळे सर्व शिवसैनिक आज धुळ्यात उत्साहात, जल्लोषात स्वागत करत आहेत. धन्यवाद.
मोची चर्मकार समाज गुरु रविदास विचार मंच धुळेतर्फे मोची चर्मकार समाज विद्यार्थी पालक संमेलन व शिक्षण संस्कार या परिसंवादाचे आयोजन करण्यात आले होते. विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास व परीक्षांमध्ये हताश होणाऱ्या विद्यार्थ्यांमधील गैरसमज दूर करणे हा परिसंवादाचा मूळ हेतू आहे. यावेळी मान्यवरांसह गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार देखील या ठिकाणी करण्यात आलाय. तर या कार्यक्रमासाठी अध्यक्ष कन्हैया साखरे, संजय केसावलेकर, अजय पानसे, मोहन परदेशी, भारत शिंदे, पंकज बर्वे, मनोज सूर्यवंशी, भूषण शिंदे, लक्ष्मण चित्ते, अभिषेक चत्रे, हर्षल बर्वे, मानसी बर्वे, रेणुका कांजरेकर, पायल शिंदे, टीना बर्वे, उर्वशी चत्रे, प्रेरणा चत्रे, कोमल बर्वे, स्वाती अगलकर, सामा जवारकर, केसावलेकर यांनी अथक परिश्रम घेतले.
माझे नाव कन्हैया श्यामलाल साखरे, गुरुदास विचार मंच Dhule महाराष्ट्र नियोजित शिक्षण पालक संस्कार बाल संस्कार शिबिर हे आज Dhule शहरामध्ये मोची समाजाच्या विद्यार्थ्यांसाठी ठेवलेलं आहे आणि विद्यार्थ्या 5वी ते 7वीपर्यंतच्या विद्यार्थ्यांचा पहिला सत्र हा आता सुरू आहे. दुसरा सत्र मागच्या वर्षी घेतलेला आम्ही शिक्षण संस्कार परिसंवाद शिबिर यातील 22 विद्यार्थी हे उत्कृष्ट आणि चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन घेऊन चांगला मार्क घेऊन पास झालेले आहेत. त्या विद्यार्थ्यांचा गुरुदाजी विचार मंचतर्फे गौरव पुरस्कार करण्यात येणार आहे आणि त्यांना विचार मंचतर्फे काय स्कॉलरशिप वगैरे काय देता येईल का समाजातील लोकांकडनं घेऊन ते सुद्धा आम्ही हे करून विद्यार्थ्यांना पाठबळ देण्याचं काम करणार आहोत. आणि विद्यार्थी 10वी विद्यार्थी कमी मार्क मिळाले नाही डिप्रेशनमध्ये जातात, तर ते डिप्रेशन होऊ नये त्याबद्दल आम्ही इथं मार्गदर्शन देतो. 10वीच्या पुढे करिअर मार्गदर्शन हे सुद्धा या मंचातर्फे त्यांना दिलं जातं. आता याच्यानंतर दुसऱ्या सत्रात प्रमुख उपस्थिती बोलवून 10वीच्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सत्कार समारंभ आणि मान्यवरांचा सत्कार आणि विचार मंचाची भूमिका याच्यात स्पष्ट केली जाईल. गुरुदास विचार मंच याचा जो खर्च असतो तो खर्च स्वयं उचलतो, कोणाकडनंही एक रुपया न घेता. आणि शिवाय आम्ही सर्व वर्कर मिळून हे काम करतो. कुठल्याही दुसऱ्या लोकांना कामावर लावून न घेता आम्ही आमच्याच आयोजकांकडनं हे सर्व कार्य केलं जातं आणि समाजातील लोक याच्यामध्ये स्वयंस्फूर्त होऊन सहभागी घेऊन तेही याच्यामध्ये सहभाग घेतात, तेही आम्हाला याच्यामध्ये पाठबळ लावतात. पण आर्थिक मदतीमध्ये गुरुदास विचार मंचाचे जेवढेही 25 सदस्य आहेत ते सर्व मिळून हा खर्च उचलतात आणि जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना ज्याला काही गरज भासल्यास त्याला त्याची पूर्ततासुद्धा विचारमंचाकडून केली जाईल. हे आमच्या विचारमंचाचं ध्येय आणि धोरण आहे.
भारतीय वायुदलाच्या विमानाचा अपघात झाला असल्याचं वृत्त वाचायला मिळत आहे. नाशिकमध्ये वायुदलाचं विमान दुर्घटनाग्रस्त झालं आहे. वायुदलाचं विमान कोसळल्याची महत्त्वाची बातमी आहे. नाशिकच्या पिंपळगावजवळ शिरसगाव परिसरात विमान कोसळलं असल्याचं वृत्त आहे. विमान कोसळण्यामागचं नेमकं कारण काय याबाबत अद्याप कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाहीये. वायुदलाचं विमान नाशिकमध्ये दुर्घटनाग्रस्त झालं. वायुदलाच्या विमानाचा भीषण अपघात झाला आहे. वायुदलाचं विमान कोसळलं, विमानाचे तुकडे तुकडे झाले आणि त्यानं पेट घेतलाय. दरम्यान या दुर्घटनेत सुदैवाने पायलट बचावले आहेत. पायलट पॅराशूटच्या सहाय्याने विमानाबाहेर पडल्याने सुदैवाने जीवितहानी झाली नसल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान या अपघाताचं नेमकं कारण काय हे शोधण्याचा प्रयत्न सुरू आहे. शेवटी पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. लोकसभा निवडणुकीत यश मिळाल्याने मुंबईत उद्धव ठाकरे यांची पत्रपरिषद. धुळ्यातील वाहतूक कोंडी ठरते वाहनधारकांसाठी बेताची. धुळ्यात शिवसेना ठाकरे गटाकडून एकच जल्लोष. धुळ्यात मोची चर्मकार समाज विद्यार्थी पालक संमेलन व शिक्षण संस्कार परिसंवादाचे आयोजन. आणि भारतीय वायुदलाच्या विमानाचा भीषण अपघात. याचबरोबर माता हिंगलाज टीव्ही न्यूजचं बातमीपत्र संपलं. भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार. जय हिंगलाज.